दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे लोकशाहीर आण्णा भाऊ साठे समाजगौरव पुरस्काराने सन्मानित. अण्णाभाऊंच्या जयंतीदिनी पुण्यातील पत्रकार भवन येथील कार्यक्रमात सैन्य दलातील निवृत्त कर्नल व नाम फाउंडेशनचे सदस्य सुरेश पाटील, पॅंथर आर्मीचे अध्यक्ष फिरोज मुल्ला व पॅंथर आर्मीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संतोष आठवले यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. पत्रकारितेच्या माध्यमातून गोरगरीब, शोषित, पीडितांना न्याय देण्यासाठी अग्रणी भूमिका घेणारे दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज कृष्णा ऐवळे यांच्या परखड पत्रकारितेची दखल घेऊन काल पुणे येथे त्यांना लोकशाहीर आण्णा भाऊ साठे समाजगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लोकशाहीर आण्णा भाऊ साठे जयंती महोत्सव समिती व पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती संघटना यांच्या वतीने या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा पुरस्कार त्यांना देशाच्या 1971च्या युद्धात लढाई लढलेले निवृत्त कर्नल व नाम फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेश पाटील यांच्या शुभ हस्ते, तर पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती संघटनेचे संस्थापक फिरोज मुल्ला व पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष संतोष आठवले यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन रविराज ऐवळे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील महाराष्ट्रातील एकूण 11 व्यक्तींना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या कार्याचा आदर्श घेऊन दैनिक अप्रतिम या वर्तमानातून रोखठोक व निर्भीड पत्रकारिता करून व्यवस्थेच्या विरोधात बंड करणारे संस्थापक म्हणून रविराज ऐवळे पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. गोरगरिबांच्या वर न्याय झाल्यास पेटून उठल्याची त्यांची ख्याती, व्यवस्थेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून गोरगरिबांवर अन्याय करणाऱ्या लोकप्रतिनिधींना अद्दल घडविणारी पत्रकारिता त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून केली आहे. या पत्रकारितेने पुण्यापर्यंत जनतेची व सामाजिक संघटनेची मने जिंकली असून त्यातूनच प्रेरित होऊन हा पुरस्कार दिला गेला असल्याची माहिती यावेळी अध्यक्ष संतोष आठवले यांनी देऊन दैनिक अप्रतिमने पुकारलेल्या लढाईत आमच्यासह समाजातील सर्वच संघटना सहभागी असल्याचे सांगत त्यांनी हा पुरस्कार योग्य व्यक्तीला देत असल्याचे सांगत रविराज ऐवळे यांच्या कार्याची पोचपावती दिली. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जनसामान्यांचा प्रहार न्यूज च्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छा देतेवेळी प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, बारामती जिल्हा प्रतिनिधी हेमंत जावीर, भानुदास बल्लाळ आदी मान्यवर उपस्थित होते.